नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेरा जुलै जायकवाडी धरणाची सायंकाळी साडेपाच वाजताची अपडेट आलेली आहे. सकाळपासून धरणात पाण्याची आवक किती आलेली आहे, तसेच जायकवाडी धरण हे किती भरलेलं आहे, पाहूयात या संबंधित सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पण अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सोळा वर्षापासून पहिल्यांदाच जुलै महिन्यात एवढ्या वेगानं धरण भरण्याची ही पहिलीच वेळ आहे. सध्या धरणात येणारी पाण्याची आवक जरी थोडीफार कमी असली तरी धरण लवकरच ऐंशी टक्क्यावर जाणार अशाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज सायंकाळी आत्ताच आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात पंच्याऐंशी पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा सत्तावन्न पूर्णांक बेचाळीस टी एम सी इतका झालेला आहे. सध्या जायकवाडी धरणात चौदा हजार आठशे सोळा क्युसेकने आवक पाण्याची येत असून जायकवाडी धरण पंच्याहत्तर पूर्णांक बारा टक्के भरला असल्याची माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे.